लोकसभा निवडणुकांमध्ये आता कुठे रंगत येताना दिसते. खरं तर महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या लढती या स्पष्ट झालेल्या आहेत. काही लढती या आता स्पष्ट व्हायच्या खरं तर बाकी आहे. पण पुण्याचं जर बोलायचं झालं तर पुणे लोकसभेमध्ये पारंपरिक शत्रू असणाऱ्या काँग्रेस आणि भाजपची ही लढत होणार आहे, काँग्रेस विरुद्ध भाजपची. खरं तर महाविकास आघाडी आणि महायुती अशी ही लढत आता होताना आपल्याला दिसणार आहे. काही दिवसांपूर्वीच महायुतीचा उमेदवार म्हणून murlidhar mohol यांचं नाव जाहीर झालं आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून ravindra dhangekar यांचं नाव जाहीर झालेलं आहे. मूळचे ravindra dhangekar हे काँग्रेसचे आहेत तर murlidhar mohol हे भाजपचे आहे. त्यामुळे भाजप विरुद्ध काँग्रेस अशी ही लढत होताना आपल्याला दिसणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ही लढत दुरंगी होईल असंच चित्र होतं. मात्र अचानकपणे काल वंचितची यादी जाहीर झाली, तिसरी यादी वंचित बहुजन आघाडीची, आणि त्या यादीमध्ये अनपेक्षितपणे एक नाव समोर आलं पुणे लोकसभेसाठीचं. हे नाव कुठलं आहे हे मी वेगळं सांगायची खरं तर गरज नाही. गेल्या अनेक दिवसांपासून पुणे शहरामध्ये चर्चेत असलेला एक चेहरा तो म्हणजे वसंत मोरे यांचा. वसंत मोरे यांना वंचित बहुजन आघाडीकडून पुणे लोकसभेसाठीची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे ही लढत आता दुरंगी नसून तिरंगी होणार आहे आणि अर्थातच सगळ्यांचं लक्ष या लढतीकडे लागून आहे. खरं तर काही दिवसांपासून आपण बघतोय की ज्यावेळी वसंत मोरे यांनी मनसेचा राजीनामा दिला आणि त्यानंतर वसंत मोरे हे जवळपास प्रत्येक पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना जाऊन भेटत होते आणि ते सुरुवातीपासूनच पुणे लोकसभेसाठी आग्रही होते. मनसेमध्ये त्यांची ही इच्छा पूर्ण होणार नाही हे लक्षात येताच त्यांनी मनसेला रामराम केला आणि ते सगळ्या पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांशी त्यांनी चर्चा केली. पण त्यानंतर महाविकास आघाडीकडनं ravindra dhangekar यांचं नाव निश्चित करण्यात आलं, त्यामुळे तिथेही आपली डाळ शिजणार नाही हे लक्षात येताच वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना जाऊन भेटले आणि त्यानंतर वंचितची जी यादी जाहीर झाली त्या यादीमध्ये वसंत मोरे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. त्यामुळे अर्थातच आता हे या तीनही उमेदवारांमध्ये जी लढत होणार आहे ती अटीतटीची नाही पण इंटरेस्टिंग होणार आहे हे नक्की. वसंत मोरे यांच्या उमेदवारीमुळे आता पुणे लोकसभेची दुरंगी होणारी लढत ही तिरंगी होणार आहे आणि त्याचा इम्पॅक्ट कसा पडणार आहे हे जाणून घ्यायच्या आधी वसंत मोरे नेमके कोण आहेत आणि त्यांचा करिश्मा आतापर्यंत कसा दिसून आलेला आहे हे थोडक्यात मी सांगते. करिश्मा हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरते तो अशासाठी कारण मनसेचे फायर ब्रँड नेते अशी त्यांची ओळख होती, डॅशिंग नेते अशी एक त्यांची पुण्यामध्ये ओळख होती आणि काही दिवसांपूर्वी खरं तर मनसेला त्यांनी रामराम केलेला आहे. मात्र पुण्यातील मनसेचे एक वजनदार नेते म्हणून वसंत मोरे यांच्याकडे पाहिलं जात होतं. मागचे दोन तीन टर्म खरं तर वसंत मोरे हे नगरसेवक राहिलेले आहेत. एक लोकप्रिय नगरसेवक अशी सुद्धा त्यांची एक वेगळी ओळख आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मदतीला धावून वगैरे जाणं असं सुद्धा त्यांच्याकडे खरं तर बघितलं जातं, कारण त्यांची वैयक्तिक किंवा सामाजिक किंवा राजकीय कुठलीही गोष्ट असू देत, ते नेहमी समाज माध्यमांवर त्याबाबत लिहित असतात आणि त्यांच्या एक एक पोस्टची सुद्धा खरं तर बातमी होते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि मागच्या अनेक दिवसांपासून वसंत मोरे हे पुणे लोकसभेसाठी इच्छुक अर्थातच होते आणि मी मनसे कधीही सोडणार नाही, राज ठाकरेंना अगदी आपल्या देवाप्रमाणे ते मानत असत, अशा सगळ्या आजवरच्या त्यांच्या भूमिका राहिल्या होत्या. मात्र पुणे लोकसभा आपल्याला लढवता येणार नाही कारण मनसेचीच तशी भूमिका नाही हे मागच्या अनेक दिवसात त्यांना जाणवलं होतं आणि त्यामुळे कदाचित त्यांना मनसेला सोडचिठ्ठी द्यावी लागली. पण तत्पूर्वी मनसेत राहून सुद्धा राज ठाकरेंशी सुद्धा काही अंशी वैर त्यांनी पत्करलं होतं असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाहीये. काही दिवसांपूर्वी आपल्याला सगळ्यांना आठवत असेल तर मनसेनं भोंग्यांचा मुद्दा उचलला होता आणि त्यावरून राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं झाली होती, निषेध झाला होता. पण त्यावेळी वसंत मोरे ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतात त्या भागामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या सुद्धा अधिक आहे. आजूबाजूचा जो भाग आहे त्या ठिकाणी मुस्लिम मतदारांची संख्या अधिक प्रमाणात आहे. त्यामुळे वसंत मोरेंनी मनसेपेक्षा काहीशी वेगळी भूमिका घेतली होती आणि त्याचा फटका सुद्धा त्यांना बसलेला आपल्याला दिसून आलेला आहे. त्यांना आपलं शहराध्यक्ष पद गमवावं लागलं होतं ते याच भूमिकेमुळे आणि त्यामुळे वसंत मोरे काहीसे वेगळे पडले होते, अडगळीत ते गेले अशी सुद्धा चर्चा त्या दरम्यानच्या काळामध्ये झाली होती. आणि मनसेचे सगळे पुणे शहरातले नेते पदाधिकारी एका बाजूला आणि वसंत मोरे एका बाजूला असं चित्र या दरम्यानच्या काळामध्ये दिसून आलं होतं. त्यानंतर काहीशी खदखद वसंत मोरे यांच्या मनात होती आणि अखेर त्यांनी मनसेला काही दिवसांपूर्वी सोडचिठ्ठी दिली. अखेरचा जय महाराष्ट्र त्यांनी मनसेला केला आणि त्यानंतर वसंत मोरे यांनी प्रत्येक पक्षाच्या नेत्यांशी बोलणी केली, त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. खरं तर मनसेला रामराम करण्याआधीच त्यांनी शरद पवारांची भेट पुण्यामध्ये घेतली होती. निसर्ग मंगल कार्यालयात जेव्हा शरद पवार, सुप्रिया सुळे या सगळ्यांच्या जेव्हा बैठका होत्या त्यावेळी त्यांनी भेट भेट घेतली होती. त्यावेळी सगळेजण म्हणत होते की वसंत मोरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतील, शरद पवारांच्या पक्षात ते प्रवेश करतील, पण तसं लगेच काही झालं नाही. त्यानंतर त्यांना काँग्रेसचे पुण्यातले जे नेते आहेत मोहन जोशी यांनी सुद्धा त्यांची भेट घेतली, इतर सगळ्या नेत्यांनी भेटीगाठी घेतल्या, पण कुठेच त्यांना म्हणावा तसा शब्द देण्यात आला नाही. आणि त्यांची सुरुवातीपासून अगदी आग्रहाची जी मागणी होती पुणे लोकसभेसाठीची ती काही पूर्ण होऊ शकली नव्हती आणि त्यामुळे अखेर वसंत मोरे हे अपक्षच लढतील की काय अशा सुद्धा शक्यता वर्तवल्या गेल्या होत्या. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांनी प्रकाश आंबेडकर यांची सुद्धा भेट घेतली होती आणि प्रकाश आंबेडकरांची भेट घेतल्यानंतर मधले बरेच दिवस गेले आणि अचानक जेव्हा वंचितची काल यादी जाहीर झाली, या यादीमध्ये वसंत मोरे यांचं नाव आलं. त्यामुळे खरं तर अनपेक्षित आपण म्हणूयात किंवा अगदी अशा पद्धतीनं नाव वसंत मोरे यांचं आल्यामुळे आता ह्या लढतीकडे अर्थातच सगळ्यांचं लक्ष लागून असणार आहे. पण वसंत मोरे या नावाचा जो करिश्मा आहे, जो समाज माध्यमांवर आपल्याला विशेष करून दिसून येत असतो, तर वसंत मोरे यांच्या रूपानं आता पुणे लोकसभेमध्ये आणखीन एक तिसरा उमेदवार आलेला आहे. त्यामुळे ही लढत आता नेमकी कशी होणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आता वसंत मोरेंची उमेदवारी कोणाच्या पथ्यावर पडणार याबाबत थोडंसं आपण बोलूया. म्हणजे ती कोणाच्या फायद्याची, सोयीची ठरणार की कुणाच्या तोट्याची ठरणार यावर एक नजर आपण टाकूया. थोडक्यात जर आपण बघायला गेलं, मागच्या लोकसभेचं गणित आपण थोडंसं समजून घेऊया. दोन हजार एकोणीसला जेव्हा पुणे लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा एक उमेदवार होता, अनिल जाधव असं त्यांचं नाव होतं आणि जवळपास चौसष्ट हजारांपेक्षाही जास्त मतं अनिल जाधव यांना मिळाली होती. म्हणजे गिरीश बापट हे विजयी झाले होते. जवळपास सहा लाखांपेक्षा अधिक मतदान गिरीश बापट यांना झालं होतं. त्या खालोखाल मोहन जोशी जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना मतदान तीन लाख लाखांच्या पुढे झालं होतं आणि त्यानंतर तिसरं मतदान जर कुणाला झालं असेल तर ते या अनिल जाधव यांना झालं होतं. जवळपास चौसष्ट हजार इतकं मतदान वंचित बहुजन आघाडीच्या पारड्यात होतं आणि त्यामुळे अगदीच काही नाही तर पासष्ट हजार ही इतकी मतं निर्णायक खऱ्या अर्थानं ठरू शकतात. म्हणजे एखादा उमेदवाराचा विजय किंवा पराजय होण्यासाठी ही मतं लक्षणीय निश्चित प्रकारे ठरू शकतात. त्यामुळे जर वंचित बहुजन आघाडीकडनं वसंत मोरे निवडणूक लढवणार आहेत आणि जर असं आपण थोडा वेळ ग्राह्य धरलं की ही चौसष्ट हजार मतं वसंत मोरेंना मिळतीलच आणि त्याही पेक्षा वसंत मोरे यांची हक्काची जी काही मतं असतील तीही त्यांना मिळाली तर वसंत मोरे हे जवळपास लाख सव्वा लाख मतं घेऊ शकतील का असा प्रश्न सुद्धा या ठिकाणी उपस्थित होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजवरच्या निवडणुकांमध्ये जी मतं भाजपची कधीच नव्हती, म्हणजे भाजपला ती मतं मिळूच शकत नाही अशी जी काही मतं एकगठ्ठा असतील ती मतं कदाचित ravindra dhangekar यांना मिळाली असती, पण आता वसंत मोरे यांच्यामुळे ती मतं कदाचित विभागली जाऊ शकतील किंवा वसंत मोरे यांच्याकडे ती परावर्तित होतील अशी चर्चा आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा जर बोलायचा झाला तर तो मराठा आंदोलनाचा आपल्याला घेता येईल. मराठा आंदोलनाचा इम्पॅक्ट हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे मराठवाड्यानंतर तो काही अंशी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा जाणवलेला आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन आंदोलनामध्ये ज्यांची आग्रहाची चांगली भूमिका होती असे कितीतरी चांगले नेते याच पुण्यामध्ये आहेत. त्यामुळे मराठा आंदोलन जेव्हा घडलं किंवा मराठा आंदोलनाचे मोर्चे जेव्हा निघाले त्यावेळी पुण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं या मराठा समाजाने एक नेतृत्व दिलं होतं किंवा मराठा समाजाचा चांगला सहभाग होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता मात्र मराठा आंदोलनाच्या ज्या काही मागण्या होत्या, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीयेत, त्यांच्या लेखी या पूर्ण झालेल्या नाहीयेत. त्यामुळे मराठा समाज कुठेतरी या सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटावर नाराज आहे आणि त्यामुळे ती मतं कदाचित भाजपला जाणार नाहीत आणि ती मतं ही ravindra dhangekar यांच्या वाट्याला आली असती अशी शक्यता होती. मात्र वसंत मोरे यांच्या येण्यामुळे पुन्हा एकदा ती मतं सुद्धा विभागली जाण्याची शक्यता आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे वसंत मोरे हे स्वतः मराठा आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा जातीय समीकरणं सुद्धा या तिरंगी लढतीला लागू होतील की काय अशी सुद्धा चर्चा आहे. खरं तर वसंत मोरे हे पुणे लोकसभेसाठी उभे तर राहिलेले आहेत, मात्र ते निवडून येतील का याबद्दल माझ्या मनात शंकाच आहे. कारण वसंत मोरे हे ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतात तो भागच मुळात आता पुणे लोकसभेमध्ये नाहीये. कारण वसंत मोरे हे कात्रज या परिसरामधून निवडून आलेले आहेत, सलग दोन तीन वेळा जेव्हा ते नगरसेवक राहिलेले आहेत, तर तो भाग आता काही बारामती लोकसभा मतदारसंघात आहे तर काही भाग हा शिरूर लोकसभा मतदारसंघात आहे. त्यामुळे वसंत मोरे यांची हक्काची जी वोट बँक आहे तीच मुळात आता पुणे लोकसभेसाठी वसंत मोरे यांच्यासोबत नसणार आहे. त्यामुळे आतापर्यंत वंचितची जी जेवढी मतं पुण्यामध्ये असतील, पुणे लोकसभेच्या अंडर जेवढी मतं असतील ती मतं आणि वसंत मोरे यांना एक नेता किंवा एक व्यक्ती म्हणून मानणारा जो काही वर्ग असेल ती काही मतं, म्हणजे ज्याला आपण थोडंसं फॅन फॉलोईंग आपण म्हणू शकतो, अशी मतं आता वसंत मोरे यांना मिळू शकतील आणि ती किती असतील याचा अंदाज हा आता तरी वर्तवता येत नाहीये. मात्र आता या सगळ्या म्हणजे निवडून जरी येणार नसले वसंत मोरे किंवा काय होईल हे आपल्याला काही दिवसातच कळेल, मात्र वसंत मोरे यांच्यामुळे, यांच्या उमेदवारीमुळे हे जे दोन्ही उमेदवार आहे murlidhar mohol आणि ravindra dhangekar यांच्या मतांवर किती परिणाम होतो हे पाहणं निश्चितपणानं महत्त्वाचं ठरणार आहे. शेवटी या सगळ्या चर्चा आहेत, आपण मगापासून जी चर्चा करतो आहोत त्या चर्चेप्रमाणे सगळं घडेल असंही काही नाही, कारण आपल्याकडे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे. हा राजा ठरवतो की कुणाला लोकसभेमध्ये पाठवायचं आणि कुणाला नाही. आता पुण्याचे नागरिक, पुणेकर हे कुणाला कौल देतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता जी तिरंगी लढत होणार आहे या तिरंगी लढतीमध्ये कुणाच्या बाजूनं पुणेकर कौल देतील हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल आणि येत्या चार जूनला ते स्पष्ट सुद्धा होईल. तोपर्यंत याविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.